आणि होय व, तुम्ही मला म्हणल्या का तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला?
तुला म्हणलं तरी काय गोड गोड बोलणार आहेस का?
काय म्हणल्या?
नाही म्हणजे आता म्हणणारच होतो पण विसरलो मी.
कवा म्हणणार होत्या? हा, गावातल्या बायाला म्हणायचं बरं विसरल्या नाही तुम्ही.
आणि मी कधी म्हणलं गावातल्या बायाला? मी तर घराच्या बाहेर निघालो नाही की.
हा, आमच्या बचत गटाच्या ग्रुपवर तुमचा मेसेज आलाय की.
हा, ते सगळ्याला शेण करता करता चुकून शेण झाला.
हा हा, जसं तिथं चुकून मेसेज शेण झालाय तसं मायासाठी तुमच्या तोंडातून चुकून बरं निघालं नाही.
ए माय गप बस, हे घे तिळगुळण गोड गोड बोल.
हा, आता तुम्ही तिळगुळ दिल्या काय आणि पोत्यानं साखर माया तोंडात ओतल्या काय? म्या गोड गोड बोलतच नसती.
有人，你别笑。